मंगळवारी श्री दत्त जयंती सर्वत्र साजरी होते. महाराष्ट्रासह इतर राज्यात प्रसिद्ध असणारं कोल्हापुरातील पंचगंगा आणि कृष्णा नदीच्या संगमावर असलेलं नृसिंहवाडी तीर्थक्षेत्र या ठिकाणी पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा अखंड नामघोष मंदिर परिसरात ऐकू येतोय. श्री दत्त जन्मकाळ सोहळा सायंकाळी 5 वाजता मुख्य मंदिरात पार पडणार आहे. या जन्मकाळ सोहळ्यात सुमारे 2 ते 3 लाख भाविक दर्शनासाठी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. दत्त जयंतीनिमित्त संपूर्ण मंदिरास आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. नृसिंहवाडीत दत्त जयंतीस महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा, गुजरात, आंध्र प्रदेश आदी राज्यातील हजारो भाविक दर्शनासाठी हजेरी लावतात. श्री दत्तात्रयांचे द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या तपश्चर्येने पावन झालेलं श्रीक्षेत्रनृसिंहवाडी येथे गेल्या 10 दिवसांपासून दत्त जयंतीनिमित्त विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम सुरू आहेत. मंगळवारी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जन्मकाळ असल्यानं कडाक्याच्या थंडीतही पहाटेपासून भाविक दत्त दर्शनासाठी गर्दी करत आहेत. उत्सवाच्या मुख्य दिवशी काकड आरती, प्रातःकालीन पूजा, पंचामृत अभिषेक, श्रीचरणांची कमल महापूजा आदी कार्यक्रम पार पडत असून दुपारी वस्त्रालंकाने सजवलेली श्रींची उत्सवमूर्ती सवाद्य मिरवणुकीने निघणार आहे आणि सायंकाळी 5 वाजता श्रींचा जन्मकाळ सोहळा मंदिरात संपन्न होणार आहे.
योगीराज दत्तराज महाराज आज श्री dattajayanti महोत्सवानिमित्त श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये दत्त महाराजांचा जन्मकाळ सोहळा सायंकाळी ठीक 5 वाजता होणार आहे. तरी भाविकांनी याचा लाभ घ्यावा. दत्त जन्मकाळानिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांची या ठिकाणी दत्त देवस्थान सर्व समस्त पुजारी मंडळी या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री दत्त जन्मकाळ सोहळ्यास येणाऱ्या भाविकांना मंदिरात उत्तर बाजूने रांगेची व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच मंदिर परिसरात गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आलाय. तर कृष्णा नदीच्या काठावरही रेस्क्यू फोर्सचे जवान तैनात करण्यात आले. दत्त जयंतीनिमित्त मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण दिसून येत आहे. लोकमतसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.